भरदिवसा जुन्या वादातून तलवारीने हत्या गोंदियातील कारंजा येथील घटना गोंदिया, गोंदिया शहराला लागून असलेल्या ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कारंज कारंजा येथे भर दिवसात चार लोकांनी दोन तलवारीने महेंद्र मदारकर वय पंचेचाळीस राहणार कारंजा यांची जुन्या वादातून हत्या केली आहे महेंद्र यांचा पाठलाग करून राहत्या घरापासून काही अंतरावर घरकाम सुरू असलेल्या कॉलम मध्ये त्यांच्या डोक्यावर तलवारीने वार करत त्यांची हत्या केली घटनेनंतर आरोपींनी घटनास्थळावरून पसार झाले याची माहिती ग्रामीण पोलिसांना होताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला तर पोलिसांकडून चारही आरोपींचा शोध सुरू आहे सकाळी दहा वाजताच्या दरम्यानची घटना आहे कारंजा गावामधली त्या ठिकाणी काही इस्मांनी व मृतक महेंद्र मदारकर यास वय बेचाळीस वर्ष राहणार भद्रुटोला यास तलवारीने मारले अशी आम्हाला माहिती मिळाल्यामुळे आम्ही घटनास्थळी तात्काळ गेलो त्या ठिकाणी कारंजा येथे महेंद्र मदारकर याची त्या ठिकाणी तलवारीने मारहाण करून डोक्यावर मारून त्याला जखमी करून तो मृतावस्थेत पडलेला होता आम्ही आजूबाजूला विचारपूस केली घटनास्थळाचे साक्षीदार तपासले त्यांनी सांगितल्याप्रमाणे चार लो इस्मानचे आम्हाला नाव त्या ठिकाणी माहीत पडले त्यानुसार आम्ही फिर्यादी यांची रिपोर्ट सध्या सुरू आहे आणि चारही आरोपींना आम्ही तात्काळ सोडून तात्काळ अटक करू त्यांचा जुन्या वादातून मागच्या जुन्या वादातून काहीतरी त्यांचं भांडण झालं त्याच्यावरून सदरची घटना ही झालेली आहे असं सध्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे